त्याच्यामुळे जो 34% 32% जो फॅक्टर आहे मराठा या महाराष्ट्राचा, तो जर त्यांच्या विरोधात असेल तर मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी खूप मोठं चॅलेंजिंग गोष्ट आहे की त्या समाजाला कन्व्हिन्स करणं किंवा परसिव्ह करणं आणि ते देवेंद्र फडणवीस हे लिडरशिप ठेवून, त्याच्यामुळे तो लीडर ठेवायचा का नाही ठेवायचा हे सुद्धा चर्चा भारतीय जनता पार्टीमध्ये चालू आहे.
समजा बदल करायचा असेल तर कोण चेहरा आहे भाजपकडे?
सध्याच्या घडीला बदल करायचा असेल तर जी माहिती मिळते त्याच्यानुसार डार्क हॉर्स म्हणून विनोद तावडे यांचं नाव पुन्हा पुन्हा समोर येते. एक मराठा चेहरा आहे, सर्वांना ॲक्सेप्ट होईल. आणि कसं आहे, महाराष्ट्रामध्ये मराठा वगळून तुम्हाला राजकारण करता येणार नाही. भारतीय जनता पार्टी ते करण्याचा प्रयत्न केला पण त्यांना ते यश तात्पुरतं किंवा त्याला एक लिमिटेड यश येतं. मराठा घेतल्याशिवाय तुम्हाला यश येत नाही. 2014मध्ये मराठा जे काही सरंजाम आपण म्हणत असतो, जे घराणे आहेत ते कुठेही गेले तरी निवडून येतात. जसं विखेंचं घराणं असेल किंवा अनेक घराणे, नाईक यांचं फॅमिली असेल नवी मुंबईतली, गणेश नाईक वगैरे, ते कुठेही गेले तर निवडून येतात, कुठल्याही पक्ष असे फॅमिलीज आहेत महाराष्ट्रामध्ये.
कुठल्याही पक्षात असले तरी निवडून.
तर त्याच्यामुळे त्या फॅमिलींना घेण्याचा खूप मोठा धडाका देवेंद्र फडणवीस यांनी लावला होता त्या पिरियडमध्ये, म्हणून त्यांना ते 120 वगैरे 2014ला मिळालं. ॲटलिस्ट तो नंबर त्यांना 101-5 असेल, 105 तो रिटेन करता आला. पण आता मराठा जो वोट बेस हा जनरली परंपरागत यशवंतराव चव्हाण यांच्यापासून लेफ्ट म्हणजे आपलं म्हणतं जे लेफ्ट पार्टी होतं, शेतकरी कामगार पक्ष, यांच्यानंतर काँग्रेसमध्ये आला. त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाणांपासून तो परंपरागत काँग्रेसचा वोट बेस राहिलेला आहे, नंतर राष्ट्रवादीचा राहिला आहे. शरद पवार हे मराठा समाजाचे लीडर किंवा बहुजन जरी असले पण एक मराठांचे एक मसिया म्हणून त्यांना बघितलं जातं. म्हणून 50%च्या जास्ती टक्के लोक मराठा जनरली शरद पवार यांच्या बाजूने वोटिंग करत असताना दिसतात. म्हणून तो समाज जर आपल्याबरोबर साधायचा असेल तर मला असं वाटतं की त्यांना एक मराठा लिडरशिप चांगली ग्रूम करावं लागेल.